स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी वेगळ्या पद्धतीने पावभाजी कशी बनवली ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे वेगळी पद्धतीने मी पावभाजी बनवत आहे. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर माझ्या पद्धतीने मी पावभाजी कशी बनवते ते तुमच्यासोबत इथे मी शेअर करत आहे. तर ज्या आपल्या पावभाजी बनवण्यासाठी भाज्या लागतात, फ्लावर, बटाटा, मटार, गाजर, टोमॅटो, तसेच कांदा वगैरे कट करून घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडासा बीट घेतला आहे. तर पहिल्यांदा ज्या आपल्या भाज्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत त्या मी इथे शिजण्यासाठी म्हणजे धुवून घेत आहे पहिल्यांदा. तर फ्लावर, मटार, बटाटा, थोडीशी मिरची, गाजर आणि बीट ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी मस्त शिजून घेऊया. तर इथे मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजण्यासाठी चार पाच शिट्ट्या आपण कुकरला देऊया. तर कांदा आणि टोमॅटोची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर काही लोक कांदा आणि टोमॅटोची पेस्ट पण वापरतात, मी पण पेस्ट वापरते. तर मी आज अगदी वेगळ्या पद्धतीने टो बनवणार आहे. तर बघा इथे भाज्या वगैरे आपल्या शिजून झाल्या आहेत. तर आता इथे मी भाज्या वगैरे शिजून झाल्या आहेत. तर ही थोडीशीच मॅश करून घेणार आहे, जास्त काही मॅश करून घ्यायची नाही आपल्याला ही भाजी. तर पहिल्यांदा गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम होत आहे तोपर्यंत मी ह्या ज्या भाज्या शिजल्या होत्या त्या पेल्याने मस्त मॅश करून घेतल्या. तर आता मी ते फोडणी देण्यासाठी पहिल्यांदा तेल आणि बटरचा वापर करणार आहे. तर बघा आता माझी कढई पण गरम झाली आहे. तर त्याच्यामध्ये तेल आणि बटर वगैरे टाकून घेतला. तर बटर टाकताना काही शूट झाला नाही. तर त्याच्यानंतर मस्त आता जिरा मोहरीची पहिल्यांदा फोडणी देऊया आणि त्याच्यानंतर कढीपत्ता वगैरे टाकून घेऊ. नंतर कांदा बारीक करून घेतलेला आहे आणि टोमॅटो. तर पहिल्यांदा कांदा वगैरे टाकून घेऊ आणि अगदी मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घेऊया. तसेच मी ना याच्यामध्ये आले लसूण पेस्ट पण टाकली होती, तर ते टाकताना काही शूट झालं नाही. तर बघा इथे मी ईशांतला बडबड करत होते भाजी बनवता बनवता, तो काहीतरी सांगत होता मला, तर मी त्याला खूप अशी बडबड करत होते. तर ते पण शूट झालं आहे व्हिडिओमध्ये. तर इथे ना असं खूप असं ऊन येतो, तर व्हिडिओ काही जास्त व्यवस्थित येणार नाही, समजून घ्या. तर आता मी पावभाजी कांदा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजून घेतला. त्याच्यानंतर मी जो पाव एव्हरेस्टचा पावभाजी मसाला होता ना तो टाकून घेतला आणि लाल तिखट, हळद मसाला, धना पावडर वगैरे टाकून घेतली. तर जास्त काही टाकून घ्यायचा नाही.
आणि मसाला शिजण्यासाठी पावभाजी शिजवलेला पाणी जो होता ना तो थोडासा टाकून घेतला आणि मसाला शिजवून घेतला. तर आता इथे मी जी शिजलेली आपण मॅश केलेली पावभाजी होती ना ती टाकून घेतली. तर बघा इथे व्हिडिओ तुम्हाला ज्या व्यवस्थित दिसणार नाही कारण खूप असा ऊन येतो, तरी पण मी काच वगैरे लावून घेतले आहेत. तर आता माझी भा पावभाजी जवळपास शिजली आहे. तर त्याच्यामध्ये मी नंतर ना थोडासा बटर आणि कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. तर अशा पद्धतीने माझी पावभाजी तयार झाली आहे. तर ही पावभाजी ना मी आज ब्रेड आणि भाकरीबरोबर खाणार आहोत. तर इथे ना ब्रेड आणि कांदा टोमॅटो तसंच पावभाजी मिस्टरांना आणि ईशांतला खायला दिली. तर ते पावभाजी खात होते, तेवढ्यात फिल्टर बसवणारा आला. तर आमचा फिल्टर ना म्हणजे चांगलाच आहे, फक्त त्याची बॉडी ना खाली तुटली, तर त्याच्यामुळे बॉडी वगैरे बदलून घेतली. तर हा आता नवीनच दित दिसत आहे, नवीनच बॉडी आहे. तर त्यांना डब्याला पण मी पावभाजी आणि भाकरी बनवून दिल्या. तर त्याच्यानंतर पावभाजी वगैरे फिल्टर वगैरे बसून गेला तो फिल्टरवाला. त्याच्यानंतर मी इथे ना लगेच माहीला ब्रेड ऑमलेट काढत आहे, कारण ती पावभाजी खात नाही, म्हणजे खाते नुसते ब्रेड. तर आज तिला ब्रेड ऑमलेट खायचे होते. तर घरामध्ये अंडे पण होते आणि ब्रेड तर आणलेलेच होते. तर म्हटले चला तिला मस्त असा दोन ब्रेडचा ब्रेड ऑमलेट बनवून देऊया. तर इथे पहिल्यांदा अंडा वगैरे फोडून घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा मीठ टाकून घेतला चवीनुसार आणि ब्रेड त्याच्यामध्ये बुडून घेतले आणि मस्त असा तेल टाकून घेतला होता, त्याच्यावर मस्त असे ब्रेड टाकून फ्राय करून घेतले. तर असे ब्रेड वगैरे ब्रेड ऑमलेट वगैरे मुलांना खूप आवडतात, तर मी त्यांना असे नेहमी बनवून देते. तर म्हटले चला तुम्हाला पण दाखवूया. ब्रेड ऑमलेट वगैरे खाऊन झाला, घरातली कामं वगैरे आवरून झाली आणि इथे मी बसले आहे मस्त असे गाऊनपासून जुन्या गाऊनपासून उशीची कवरं शिवायला. तर मी ना मस्त अशी कटिंग करून घेतली. तर उशीचा माप घेऊनच आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. जेवढे आपली उशी असेल त्याची उंची घ्यायची, त्याच्यानंतर रुंदी घ्यायची आणि त्याप्रमाणे कट करून घ्यायचा. तर एका साईडनी ना बंद बाजू येते, तर ते काही आपल्याला कटिंग वगैरे करून घ्यायची नाही. तर इथे मी कटिंग वगैरे करून घेतली आहे. तर इथे मी चारही बाजूने स्टिच करून घेत आहे, कारण गाऊनची कटिंग केल्यामुळे गाऊन माहिती आहे तुम्हाला कसा असतो, तर चारही बाजूनी बंद येत नाही आणि एका गाऊनपासून दोन मला उशीची कवर तयार करून घ्यायची होती, त्यामुळे मी पूर्ण कापड वगैरे ॲडजस्ट करून घेतला आहे. तर आता ही जी वरची बाजू असते ना आपली आतमध्ये टाकण्याची, तर ती इथे मी दोन वेळा दुमडून घेतली आणि मस्त अशी स्टिच करून घेत आहे. तर मी तुम्हाला पूर्ण झाल्यावर मी दाखवेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे एका गाऊनपासून मी दोन उशांची कवर तयार करून घेतले आहेत. कसे वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इथे मी उशीची कवर शिवत होते तेव्हा माही तुम्हाला दिसलीच असेल, मी काय करत असेल तर ती मध्ये मध्ये येतेच. तर आता मी इथे ना उशांची कवर ना उशा घालून घे घेते, म्हणजे बघते झालेत की नाही बरोबर, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी उशांची कवर वगैरे शिवून घेतले आहेत. तर बघा आता दोन्ही उशांची कवर वगैरे घालून घेतले आहेत.
तर आता नंतर मी ना थोड्या वेळामध्ये ते गादीवर वगैरे ठेवल्यावर तुम्हाला दाखवेलच. आणि गाऊनपासून शिवले तसे वाटतच नाही, असं नवीनच कापड आणल्यासारखे वाटत आहे. तर बघा किती छान दिसत आहेत ना, कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा आणि पावभाजी पण कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.